नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या योजनांच्या म्हणजेच की आता महाडीबीटी फार्मर स्कीमचा पुन्हा एकदा सोडत लागलेली आहे. यांच्या अंतर्गत पात्र झालेले जे शेतकरी आहेत त्यांना कागदपत्र अपलोड करण्यासाठीचे SMS पाठवण्यात आहे व अनुसूचित जाती जमातीच्या राबवल्या जाणाऱ्या विहिरीच्या योजना असतील या इतर कोणत्याही योजना असतील ज्यामध्ये सिंचन साधने सुविधा असतील, याचबरोबर सर्वसाधारण शेतकऱ्यांसाठी राबवल्या जाणारे कृषी यांत्रिकीकरण असेल, ट्रॅक्टर चालित अवजार असतील व पॉवर ट्रेलर असेल, एकात्मिक फलोत्पादन फळबाग लागवडीचं सर्व बाबी करता शेतकऱ्यांना मेसेज पाठवण्यात आलेले आहे. याच अंतर्गत पात्र झालेल्या शेतकऱ्यांना च्या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून यांत्रिकीकरणाच्या नेमके कोणते कागदपत्र अपलोड करावे लागणार आहे, ते कशी अपलोड करावी जातात याबद्दलची विचारपूस केली जात आहे. हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. महाडीबीटी फार्मर स्कीमच्या पोर्टलवर आपण आपल्यानंतर मेसेज आलेला नसेल तर अर्जाची सध्याची तपासण्यामधून अर्जाला आल्या म्हणजे अर्जानुसार माहिती तपासू शकता. आधारनुसार आपली माहिती आपण तपासू शकतो. आपल्याला जर विनर दाखवत असेल तर कागदपत्र अपलोड करा सांगत असेल तर आपल्याला या ठिकाणी कागदपत्र अपलोड करायचे आहे. शेतकऱ्यांना फार्मर ID टाकून OTP मागवायचा आहे. OTP मागून त्या ठिकाणी लॉग इन करायचा. लॉग इन झाल्यानंतर आपण ती दिसणार आहे की वैयक्तिक तपशील घटकांसाठी अर्ज करा. जमिनीचे तपशील, पिकांचा तपशील अशा बाबी दाखवल्या जातात व चलन अपलोड DPR काम पूर्ण झाल्यानंतर प्रमाणपत्र यांच्या अंतर्गत आपल्याला कागदपत्र अपलोड करायचे, परंतु अर्जाचा जे काही सध्या स्थिती आहे ते या ठिकाणी आपल्याला घटक इतिहासामध्ये पाहू शकतो की यांच्यामध्ये छाननी अंतर्गत अर्जाचे अंतर्गत अर्ज पाहणार आहोत की पात्र झालेले असेल तर त्या ठिकाणी विन अपलोड डॉक्युमेंट अशा दाखवत जाईल. म्हणजेच की कुठल्या बाबींसाठी आपल्याला कागदपत्र अपलोड करायचे आहे करण्यासाठी सांगितलं जात आहे, ही बाबसुद्धा या ठिकाणी दाखवली जाणार आहे. आता या ठिकाणी आपण बघणार आहोत की कडप्पा कुट्टी आहे, ट्रॅक्टर चलित कडप्पा कुट्टी दाखवली जाते की कागदपत्र अपलोड करा व ज्यांची जी कागदपत्र अपलोड करायची बाकी आहे त्यांना तिथे दाखवलं जाते की तुम्ही हे हे कागदपत्र अपलोड करा, ते तिथं अपलोड करायची आहे. धन्यवाद.